sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Devgad Rotary Club of Mango City Devgad आणि डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब देवगड यांच्या संयुक्त विद्यमाने देवगडच्या पर्यटन वाढीसाठी दौड आरोग्यासाठी साथ देवगड पर्यटनाच्या घोषवाक्यासहित रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी देवगड रनचे आयोजन देवगड येथे करण्यात आले आहे. देवगड रनच्या टी शर्टचे अनावरण रोटरी क्लब ऑफ मँगो सिटीचे अध्यक्ष मनस्वी घारे, सचिव गौरव पारकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पास्ट प्रेसिडेंट श्रीपाद पारकर रोटे, दयानंद पाटील, अनिल गांधी, मनीषा डांबरी, नरेश डांबरी उपस्थित होते.
सिटी देवगड आणि डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब देवगड यांच्या संयुक्त विद्यमाने दौड आरोग्यासाठी साथ या घोषवाक्यासहित देवगड रनचं आयोजन 29 डिसेंबर रोजी देवगड या ठिकाणी करण्यात आलं आहे. यामध्ये 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरची रन ही हॉटेल डायमंड पासून सुरू होणार आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी Rotary Club of Mango City आणि डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लबच्या वतीनं पूर्वतयारीचं काम चालू झालं आहे. आणि या अनुषंगाने रोटरी क्लब ऑफ मँगो सिटीचे सचिव गौरव पारकर आपल्यासोबत आहेत. पारकर साहेब, एकंदरीत या स्पर्धेला कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळाला आहे आणि किती स्पर्धक या स्पर्धेत सहभागी होतील आणि त्या आयोजनाविषयी आपण काय सांगाल?
या स्पर्धेला चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. 5 किलोमीटरला 250 स्पर्धकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि तसंच 10 किलोमीटरसाठी 100 स्पर्धक यामध्ये सहभागी झालेले आहेत. तसंच आता नुकतंच आम्ही टी शर्ट अनावरण चालू केलेलं आहे. या स्पर्धेसाठी येणाऱ्या स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
या स्पर्धेच्या आयोजनाची स्पर्धा कुठून चालू होऊन कुठे संपेल आणि किती किलोमीटरची असेल, आपण काय सांगाल?
ही स्पर्धा हॉटेल डायमंड इथून चालू होऊन 5 किलोमीटरचा रूट असेल. आपलं तारामुंबरी ब्रिज तिकडनं रिटर्न परत हॉटेल डायमंड पर्यंत कंप्लीट होईल 5 किलोमीटर. 10 किलोमीटर इकडनं डायमंड हॉटेलतून स्टार्ट होऊन मीठ उमरीचा छोटा ब्रिज जो आहे तिकडनं परत रिटर्न हॉटेल डायमंड, असा 10 किलोमीटरचा रूट पूर्ण होईल.
या अनुषंगाने आपल्यासोबत आहेत रोटरी क्लब ऑफ मँगो सिटीच्या अध्यक्षा सौ मनस्वी घारे. घारे मॅडम, एकंदरीत या स्पर्धेला मिळालेला प्रतिसाद आणि त्यात महिलांचा असलेला सहभाग याविषयी आपण काय सांगाल?
देवगडच्या पर्यटनाला चालना देण्यासाठी म्हणून आम्ही रोटरी क्लब ऑफ मँगो सिटीतर्फे देवगड रनचे आयोजन केलेले आहे आणि त्यासाठी जसा पुरुषांचा तसाच महिलांचाही उत्स्फूर्तपणे असा सहभाग या स्पर्धेमध्ये असणार आहे. महिलांसाठी आकर्षण असं म्हणजे सकाळी जेव्हा अनावरण होईल त्यावेळी झुंबा डान्स ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर ह्या स्पर्धेला सुरुवात होईल.
देवगड रन आयोजनाविषयी आपल्यासोबत आहेत रोटरी क्लब ऑफ मँगो सिटीचे रोटेरियन दयानंद पाटील. पाटील साहेब, आपण एकंदर या आयोजनाविषयी आणि या स्पर्धेतील सहभाग आणि सन्मानाविषयी आपण काय सांगाल?
खरं तर देवगडमध्ये पर्यटन वाढीसाठी म्हणून ही स्पर्धा, हा run Devgad Rotary Club of Mango City यांच्यातर्फे ही आयोजित केलेली आहे. सदर स्पर्धा, सदर रन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी डॉक्टर प्रशांत मडव तसेच आमचे रोटरी क्लब ऑफ मँगो सिटीचे सेक्रेटरी गौरव पारकर या दोघांनी आणि किरण पाटणकर डॉक्टर फॅटर्निटी क्लबचे या तिघांनी त्यांच्या प्रयत्नामुळे ही यशस्वीरित्या ही रन अशी पार पडते आहे. आपण पाहत असाल एक 5 किलोमीटरसाठी 100 250 स्पर्धक आणि 10 किलोमीटरसाठी 100 असा एक चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद देवगड जामसंडेच्या जनतेने म्हणा किंवा तालुकावासियांनी आपल्याला या स्पर्धेला दिलेला आहे. जिल्ह्यातून स्पर्धक आलेले आहेत खरं तर. आणि ओव्हरऑल जर हे उद्या सकाळी एक 5:30-6 वाजता पहिले 10 किलोमीटरचा रन स्टार्ट होईल. तसंच एक 6:45चा टायमिंग आम्ही 5 किलोमीटरच्या रनसाठी दिलेला आहे. त्याच्या आधी एक झुंबा वर्कआउट होईल आणि सदर स्पर्धा त्यानंतर सदर रन सुरू होईल. एकंदरीत खूप उत्स्फूर्त असा चांगला आणि प्रतिसाद मिळालेला आहे आणि एक यशस्वी असं एक उद्या तुम्ही पाहालच एक चांगलं आयोजन होईल आणि चांगल्या रीतीने सदर रन पार पडेल.
निश्चितपणे या ठिकाणी Rotary Club of Mango City Devgad आणि डॉक्टर फॅटर्निटी क्लब देवगड यांच्या संयुक्त विद्यमाने देवगड रनचे जे आयोजन केलं आहे ते 29 डिसेंबर सकाळी 5:30 वाजता हॉटेल डायमंड येथून सुरू होणार असून या स्पर्धेला 5 किलोमीटर मध्ये स्पर्धक 250 आणि 10 किलोमीटर मध्ये 100 स्पर्धक अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद तालुक्यातून आणि तालुक्याबाहेरील जिल्ह्यातून मिळाला आहे. एकंदरीत या स्पर्धेचं आयोजन करण्याची पूर्वतयारी या ठिकाणी पूर्ण करण्यात आली असून उद्या सकाळी 5:30 वाजता ही स्पर्धा या ठिकाणी सुरू होणार आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.